नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण पाववडा बनवणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला बेसनाचं बॅटर बनवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर आपल्याला घालायची आहे आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हवं तसं पाणी घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी घट्ट असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. पाववडा बनवण्यासाठी आपल्याला लादी पाव लागणार आहे. तर त्यातला एक पाव आपल्याला काढायचा आहे आणि तो या बॅटरमध्ये अशा प्रकारे डीप करून घ्यायचा आहे. आणि हा पाव आपल्याला गरम तेलामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तर सगळे पाववडे मी तळत आहे आणि हा सुद्धा पाववडा मस्त तळला जात आहे. याला तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता किंवा चहा सोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. खूप मस्त रेसिपी होते. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी बनते. पाववड्यासोबत मस्त अशा मिरच्या सुद्धा मी तळून घेत आहे. तर तयार आहे मस्त इथे गरमागरम पाववडे. नक्की घरी ट्राय करा. रेसिपी करायला खूप खूप सोपी आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मजा करा.